Kolhapur सह संपूर्ण राज्यात पसरलेली कोविड आजाराची साथ सौम्य आहे. नागरिकांची रोगप्रतिकारशक्ती चांगली असल्यानं भीती बाळगण्याचं कारण नाही. संभाव्य कोविड परिस्थितीशी सामना करण्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. औषधं आणि अन्य साहित्य पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
गेल्या आठ पंधरा दिवसांमध्ये याबद्दलच्या बातमी सगळीकडे येत आहेत आणि त्यामुळं साहजिकच सगळेच लोक थोडेसे पॅनिक होत आहेत. पण यापूर्वीसुद्धा सातत्यानं आम्ही सांगतोय की आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत सज्ज आहे. यापूर्वी corona नवीन होता, त्यामुळे आपण सगळे घाबरलेलो होतो. आता corona ला अतिशय चांगल्या पद्धतीने सामना करण्यासाठी एका बाजूला सर्व नागरिक आणि दुसऱ्या बाजूला आरोग्य यंत्रणासुद्धा अत्यंत सक्षम आहे. काळजी करण्याची कारण नाही. जी दुर्दैवानं पेशंट तो इथंसुद्धा ज्या पेशंटचं निधन झालं त्याला इतरही आजार होते. एकतर ते त्या इतर सगळ्या आजारांचा सुद्धा त्या सगळ्या घटनेपाठीमागचं मुख्य कारण तेही आहे.